पिंपरी चिंचवडच्या चिखली मधील इंद्रायणी नदीच्या काठावर सध्या मी आहे. खरं तर याच परिसरातील जे छत्तीस बंगले आहेत ते निळ्या पूररेषेत असल्यामुळं पाडण्यात आलेले आहेत. आपण पाहू शकताय की छत्तीस बंगले या ठिकाणी पाडण्यात आलेले आहेत, परंतु अगदी त्याच्याच बाजूला मी ज्या ठिकाणी आहे तिथं भराव टाकण्यात आलेला आहे. अगदी माझ्या या बाजूला इंद्रायणी नदी आहे आणि त्या स्कीमनंतर, त्या प्लॉटिंगनंतर आता या ठिकाणी प्लॉटिंग पाडण्यात येत होती आणि या ठिकाणी कशा पद्धतीनं मातीचा भराव टाकण्यात आला आहे हे आपण पाहू शकतो. पुढे देखील आपल्याला पाहण्यास मिळेल की मातीचे ढिगारे दिसत आहेत आणि हे ढिगारे पूर्णतः इंद्रायणी नदीचं पात्र जे आहे ते बुजवण्याचा प्रयत्न केला जात आहे. अगदी बुजवलं आहे असं देखील म्हणता येईल, कारण या ठिकाणी पैशासाठी काही नेते, या ठिकाणचे बिल्डर अशा पद्धतीनं कामं करत आहेत, परंतु यामध्ये सर्वसामान्यांचा जो जन्माची पुंजी आहे, पैसा आहे तो लागत आहे. या ठिकाणी बघा, ही नदी आहे, अगदी त्याच्या पलीकडं नदी आहे आणि तिथपर्यंत हे जे कंपाऊंड आहे, प्लॉटिंग आहे ती करण्यात आलेली आहे. तिथं देखील माती टाकण्यात आली आहे आणि त्याच्याच बाजूला हे जे बंगले आहेत ते बांधण्यात आले होते. त्यांना महानगरपालिकेचे जे शिरसाट नावाचे अधिकारी आहेत त्यांनी हे बंगले पडणार नाहीत यासाठी एक लाख रुपये घेतल्याचा देखील आरोप होत आहे आणि त्या आरोपानंतर महानगरपालिकेचे आयुक्त शेखर सिंह यांनी त्यांच्यावरती कारवाई करण्याचं आश्वासन दिलं आहे. परंतु त्यासाठी संबंधित बंगलाधारकांनी, नागरिकांनी रीतसर कंप्लेंट आणि लेखी कंप्लेंट दिल्यानंतरच मी ती कारवाई करेन अशी जी भूमिका आहे ती शेखर सिंह यांनी घेतलेली आहे. परंतु सर्वसामान्य नागरिकांची फसवणूक कशी होते ती बघा. मी ज्या ठिकाणी आहे तिथं ब्ल्यू लाईन आहे आणि याच ठिकाणी भराव टाकण्यात आलेला आहे आणि प्लॉटिंग करण्याचा हा प्रयत्न होता असं देखील सांगितलं जात आहे. ज्या व्यक्तीची ती स्कीम होती, बंगलोची स्कीम होती, ज्या ठिकाणी जागा विकली गेली तीच की त्याच व्यक्तीची ही स्कीम असल्याचं बोललं जात आहे. परंतु छत्तीस बंगले जे आहेत त्याच्याच बाजूला इतर दोन जे बंगले आहेत ते बांधण्यात येत आहेत, ते मात्र लिगल आहेत. हे सगळ्यात आश्चर्यकारक बाब आहे. त्या बंगल्यांना महानगरपालिकेनं अद्यापही पाडलेलं नाही किंवा धक्का लावलेला नाही, कारण ते अधिकृत आहेत असं महानगरपालिकेचं म्हणणं आहे आणि त्यांनी रितसर परवानगी घेऊन ते बांधकाम केलेलं आहे. परंतु इतर जे छत्तीस बंगले आहेत ते पाडण्यात आलेले आहेत. माझ्या सहकार्याला मी सांगेल की कशा पद्धतीने भराव टाकला आहे ते दाखवावं. हे बघा, त्याच्याच सरळ रेषेत अगदी या ठिकाणी प्लॉटिंग पाडलेली आहे आणि भराव टाकण्यात आलेला आहे आणि याच प्लॉटिंगला अगदी सर्वसामान्य कुटुंबातील कामगार आणि मध्यमवर्गीय बळी पडतात आणि स्वतःचं घर व्हावं म्हणून अशा ठिकाणी एक गुंठा, दीड गुंठा, दोन गुंठे वीस लाख, दहा लाखांनी घेतले जातात आणि तिथं बंगले बांधले जातात. परंतु त्यानंतर सत्य परिस्थिती सामोरे जावं लागतं आणि तेव्हा कळतं की नाही, आपली फसवणूक झालेली आहे. आणि त्यानंतर जे नागरिक आहेत ते आक्रोश करतात, न्याय मागतात. परंतु न्याय कोणाकडं मागणार हा खरा तर प्रश्न आहे, कारण त्यांनी देखील चूक केलेली असते. अशा पद्धतीनं निळ्या पूररेषेत त्यांनी बांधकाम केलेलं असतं, अधिकाऱ्यांना लाखो रुपये दिलेले असतात, परंतु ते अधिकारी आणि ज्या नेत्यांनी पाठबळ दिलं ते नेते ऐनवेळी पाठ फिरवतात. यामुळं सर्वसामान्य नागरिकांमध्ये आक्रोश आहे. परंतु अशा पद्धतीनं पिंपरी चिंचवड शहरातील इतर नद्यांच्या बाबतीत देखील आहे. त्या ठिकाणी भराव टाकला जातो, कमर्शियल कॉम्प्लेक्स उभारले जातात, लाखो हजारो रुपये उकळले जातात, परंतु याकडे महानगरपालिका लक्ष का देत नाही, राजकीय नेते का लक्ष देत नाहीत, असा जो प्रश्न आहे तो उपस्थित होत आहे. कृष्णा पांचाळ, Mumbai Tak, पिंपरी चिंचवड, पुणे.